नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया नावाच्या पहिल्या अक्षराने सुरू होणारी आपली रास आणि बरेच काही. धनुराशी. ए तो भ भा ग ध धा धी धी ढा फी फू फू फा. राशी स्वरूप आहे धनुष्य उचललेला. राशी स्वामी गुरु आहे. अग्नितत्व, सतोगुणी, अल्पकामी. मित्र राशी मेष व सिंह. शत्रू राशी कर्क, वृश्चिक आणि मीन. अनुकूल रत्न आहे पुष्कराज. शुभ दिन आहे गुरुवार. अनुकूल देवता आहे विष्णू. अनुकूल अंक आहे 3 आणि अनुकूल तारखा आहेत 3, 12 आणि 30. सकारात्मक तथ्य आहे अतिबुद्धिवादी, तर्क लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर. नकारात्मक तथ्य अतिधूर्तता, अव्यवहारिकता. या राशीच्या लोकांची प्रकृती ही स्वभावी राशी आहे. ही रास असलेल्या माणसाचा स्वभाव काहीसा संतापी, पण याच वेळी संयमी आणि सात्विक असतो. माणसात अध्यात्माची ओढ दिसते. तो आशावादी असतो आणि त्याच्यात परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. मकर राशी. भो जे जा जी ख खा की खे खो ग गा या ग ई. राशी स्वरूप आहे मगरीसारखा. राशी स्वामी आहे शनी. वनविहाराचे शौकीन, सौम्य स्वभाव, तमोगुणी, अल्पकामी. मित्र राशी आहे कुंभ. शत्रू राशी आहे सिंह आणि धनु. अनुकूल रत्न आहे नीलम. अनुकूल वार आहे शनिवार. अनुकूल देवता महादेव. व्रत उपवास आहे शनिवार. अनुकूल अंक 8.
अनुकूल तारखा आहेत 8, 17 आणि 26. सकारात्मक तथ्य जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी. नकारात्मक तथ्य संदेश पदप्रवृत्ती. या राशीच्या लोकांची प्रकृती. मकर राशीचे लोक खूप व्यवहारी, धोरणी, महत्त्वाकांक्षी, शिस्तप्रिय, संयमी असे असतात. मकर राशीच्या लोकांना सगळ्या गोष्टीबद्दल थोडीशी निराशावृत्ती असते. कुंभ राशी गु गु गो स सा व सु सु सो शो the दु दा. राशी स्वामी आहे घड्याळासारखा दिसणारा. मित्र राशी मिथुन, मीन, मकर, वृषभ व तूळ. शत्रू राशी आहे कर्क, सिंह आणि वृश्चिक. अनुकूल रत्न आहे हिरा आणि नीलम. अनुकूल रंग निळा आणि काळा. शुभ दिन शनिवार आणि शुक्रवार. अनुकूल देवता महादेव, शनी. प्रथम उपवास शनिवार, सोमवार. अनुकूल अंक आहे 8. अनुकूल तारखा आहेत 8, 17 आणि 26. सकारात्मक तथ्य संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय. नकारात्मक तथ्य निरंतर विचार बदलणे. या राशीच्या लोकांची प्रकृती त्यांना प्रिय बोललेले आवडते आणि अप्रिय बोलणे सहन होत नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कुंभ राशीला सगळ्या गोष्टींची आधीच माहिती असते. कुंभ राशीचे लोक हुशार, मैत्रीपूर्ण, निसर्गप्रिय, प्रामाणिक, स्वावलंबी, नवीन संकल्पना सुचणारी असतात. या राशीला आहारावर नियंत्रण करणे सहज जमते. मीन राशी दी ची दी दु दु थ झा झी च चा. राशी स्वरूप आहे मासोळीसारखा. मित्र राशी कर्क आणि वृश्चिक. शत्रू राशी आहेत मेष, सिंह आणि धनु. अनुकूल रत्न पुष्कराज. अनुकूल रंग आहे पिवळा, लाल आणि पांढरा. शुभ दिन गुरुवार. अनुकूल देवता आहे विष्णू. अनुकूल अंक 3. अनुकूल तारखा 3, 12, 21 आणि 30.
व्यक्तिमत्व भावूक, अध्ययनशील आणि आध्यात्मिक. सकारात्मक तथ्य विनम्रता, सज्जनशीलता. नकारात्मक तथ्य या राशीच्या लोकांची प्रकृती. मीन राशीचे लोक सदैव मदतीस तत्पर, संवेदनशील, कल्पक, कधीही नाही न म्हणणारे असतात. मीन राशीला व्यवहार जमत नाही. तसेच जास्त वेळी लक्ष देणाऱ्या व्यायाम प्रकारांना ते कंटाळतात. मीन राशीचा खाण्यावर ताबा अजिबात नसतो. पोहता न येणारी मीन राशीची व्यक्ती क्वचितच आढळते. धन्यवाद. अशीच माहिती घेत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.